बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आज सकाळी सकाळी बागेत आले तर भरपूर फुलं उमललेले दिसले. म्हटलं चला आज बागेचा आपण ओव्हरव्ह्यू करू, सगळ्यांना आपली बाग दाखवू, म्हणजे बागेतील काय काय फुलं फुललेले आहेत. तर ह्या बागेच्या एका कोपऱ्याचा आज व्हिडिओ आपण करणार आहोत. बोगनवेल अगदी छान फुलती आहे. तशी बोगनवेल वर्षभर फुलत असते. एकदा फुलं येऊन गेल्यानंतर काय करायचं, त्याचे शेंडे कट करून टाकायचे, म्हणजे परत त्याला फुलं येतात. पण आता हा बोगनवेलचा फुलांचा सीझन आहे. आता उन्हाळ्यामध्ये तर भरपूर फुलं लागतील याला. सुंदर सुंदर कलर असतात बोगनवेलीमध्ये. त्याच्यातले माझ्याकडे जवळजवळ 5 कलर आहेत, काही मिक्स कलर आहेत, 3 कलर आहेत ते माझ्याकडे मिक्स आहेत. आणि ते एका झाडाला बघा बागे असं भगवा कलर आणि व्हाईट कलर, 2 शेड आहेत एकाच झाडामध्ये आणि असे मिक्स कलरचे 2 आहेत. अतिशय सुंदर शेड आहे, लाईट गुलाबी. ते झाड थोडंसं लांब आहे, त्याच्यामुळे मला नीट घेता नाही आलेलं. ते गुलाबाच्या झाडामध्ये माझ्या त्याच्यावर भुरी पडली होती, त्याच्यामुळे थोडेसे खराब झाले आहेत. पण आता लागत आहेत त्याला परत कळ्या, त्याची ट्रीटमेंट केली मी. त्याच्यानंतर शेवंती आता बऱ्यापैकी काही कुंड्या खराब झाल्या आहेत माझ्या, फुलून गेलेत, म्हणजे त्या कुंड्या मी उचलून ठेवल्या आणि ह्या 5-6 कुंड्यांना अजून आहेत चांगले फुलं, काहींवर अजून कळ्या पण आहेत, त्या उमलायच्या आहेत. जसे उशिरा कटिंग लावले की त्याला उशिरा फुलं येतात ना. हे झेंडूचे रोपं मी नर्सरीतनं आणले होते, तर ते पण आता छान फुलं यायला सुरुवात झालेली. त्याचे काय केलं मी, शेंडे खुडत राहिले सुरुवातीला, त्याच्यामुळे ते छान असे डेरेदार झालेले आहेत, घनदाट. हे पॉईंटसाठी झाड मागच्या वर्षीचं आहे, याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघितलंच असेल. हे फ्लॉक्सचे 3 कुंड्या आहेत. हे फ्लॉक्सचे रोपं मला आत्ता मिळाले 8 दिवसापूर्वी. त्याच्यानंतर हा आबोलीचा अतिशय सुंदर कलर आहे आणि फुलं पण भरपूर येतात याला. ते पण खूप खराब झालं होतं झाड, पण आता झालं आहे जरा चांगलं. त्याचं मी अजून एक रोप पण तयार केलेलं आहे. त्याच्यानंतर ही जेडची कुंडी हँगिंगची आहे, पण तिची हँगिंगचं तिची वायर तुटली, त्याच्यामुळे ती सध्या खाली आहे. हा टिकोमा पण छान फुलला आहे. त्याच्यानंतर हे निकोटियाचं झाड आहे, ह्याला पण आता फुलं लागतील. एकदा येऊन गेले, आता परत कळायला लागतील. याला काय होतं, फुलं लागतात तसे वर्षभर असतात, पण मध्ये जवळजवळ महिन्याचा 25-25 दिवसाचा 30 दिवसाचा गॅप जातो आणि परत लागतात. हे सगळे वरती कॅलनचे, राणी कलर तो म्हणजे फुलून झाले त्याचा. आता हा व्हाईट कलर आत्ताशी फुलायला सुरुवात झाली. अतिशय सुंदर दिसतो कॅलनच्यामध्ये व्हाईट, येल्लो कलर. येल्लो कलरला पण फुलं येऊन गेले लवकर. आणि हा पण बघा ना किती छान कलर आहे आणि अगदी भरपूर कळ्या लागलेल्या आहेत. त्याच्यानंतर ऑरेंज आणि रेड कलरचे थोडेसे जास्तच कुंडे आहेत माझ्याकडं, त्यातल्या पण बऱ्याचशा आता काही खराब झाल्या. तर हे कॅलनचे आपल्याला पुढच्या वर्षासाठी कसे सेव्ह करायचे याचा व्हिडिओ पण मी लवकरच बनवणार आहे. त्याचे कलर कसे लक्षात ठेवायचे आपण, त्याच्या पानांच्या आकारावरून आपल्याला ते लक्षात येतं. हा पण बघा ना किती सुंदर कलर आहे कॅलनचेचा.
अतिशय सुंदर आहे. अडेनियम पण छान फुललेले आहे. तर अडेनियम तर काय डॉर्मन्सीमध्ये गेलेच नाही यावर्षी, भरपूर त्याला फुलं येऊन गेलेत. फक्त आता पानं गळालेत, कारण की हा म्हणजे डॉर्मन पिरियड असतो थंडीमध्ये, त्याला फुलं पण लागत नाही म्हणतात आणि पानगळ होती सगळी. तर पानं तर जवळजवळ गळालेत बऱ्यापैकी, नुसत्या काड्या उभ्या दिसतील बघा तुम्हाला आणि शेंड्याच्या बाजूला पानं आहेत. आता ह्या सगळ्या झाडांची मी फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये छाटणी करणार आहे. तर अगदी सविस्तर व्हिडिओ मी त्याचा बनवल, कारण की ॲडेनियम माझ्याकडं खूप झाडं आहेत आणि खूप कलर आहेत ॲडेनियमचे. तर ॲडेनियमचं माझ्या म्हणजे जास्त आवडतं झाड आहे माझं आणि भरपूर कलर मी त्याची जमा केलेले आहेत. जवळजवळ माझ्याकडे 25 कलर असतील ॲडेनियममध्ये, ग्राफ्टेड ॲडेनियमचे. काही सिंगल पेटल आहेत, काही डबल पेटल आहेत. बघा असे सुंदर ॲडेनियमचे, त्याचं खोडं पण इतकं सुंदर असतं ना, त्याच्या खोडांच्या सौंदर्यासाठी खरं मला ते फार आवडतं झाड. आणि फुलं तर आहेच, फुलं कुणाला आवडत नाही ना, फुलं पण आपल्याला आवडतातच. तर अशा रीतीने खूप सुंदर बाग आज फुललेली आहे, भरपूर फुलं लागलेले आहेत. तरी खालच्या बाजूला अजून पिटुनिया वगैरे आहेत, ते मी तुम्हाला दाखवले नाही. त्या बाजूला ना थोडी सावली असती, वरती खूप मोठं पिंपळाचं झाड आहे, परत वडाचं झाड आहे, त्याच्यामुळे त्याची सावली असते. तिथं जवळजवळ 11 वाजेनंतर ऊन येतं ह्या कोपऱ्यामध्ये बघा, इथे अजून ऊन नाही आलेलं, त्याच्यामुळे यांच्या फुलांची संख्या थोडीशी कमी आहे. तसेच काही नवे रोपं आहेत त्याच्यात, काही डॉग फ्लावर आहे, काही कोलियस आहे, सेलोसिया आहे आणि सदाफुलीला पण अगदी वर्षभर फुलं आहे नावाप्रमाणे. तर अशा प्रकारे जर तुम्हाला माझी बाग आवडली असेल, त्याची फुलं आवडली असेल त्यातले, तर मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब पण करा. Thank you.